पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहे. पक्षाची नेमकी काय भूमिका असणार आहे?
एक महिन्यापूर्वी ठाणे शहराच्या जेऊर या ठिकाणी आमच्या पक्षाच्या राज्य कार्यकारिणीची बैठक झाली आणि त्यामध्ये येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पक्षाने स्वबळावर लढावा अशा प्रकारची भूमिका मांडण्यात आली. स्वबळावर लढण्याची जरी भूमिका असली तरी ज्या महायुतीमध्ये आमचा पक्ष आहे त्या महायुतीच्याकडून महाराष्ट्रातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये समाधानकारक जर जागा आमच्या पक्षाला मिळाल्या तर निश्चितच महायुतीचा फायदा होईल, महायुतीचे जास्तीत जास्त नगरसेवक मिळतील आणि महायुतीमध्ये आपला पीपल्स रिपब्लिकन पक्ष आज जो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक, विशेषतः नगरपालिका महानगरपालिकाच्या निवडणुकीत शून्य आहे, त्याचं देखील निश्चितपणे त्याचा लाभ महायुतीसोबत आमच्या पक्षालाही मिळेल असा मला विश्वास वाटतो. त्याच्याचकरता ही बैठक आज ऐतिहासिक जळगाव नगरीमध्ये पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या राज्य कार्यकारिणीची बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली.
सर, बैठकीत काय काय निर्णय घेण्यात आले?
बैठकीमध्ये हा महत्त्वाचा, हा जे सांगितलं ते महत्त्वाचं.
महायुतीने जर हवा तसा वाटा दिला नाही तर स्वबळाची तयारी असेल का?
नाही, आता ते
जर तर
जर तरची भाषा राजकारणात चालत नाही. बाप दाखवला तर शाप दाखवला असं आहे ते.
आपल्या
जर समाधानकारक वाटा महायुतीला मिळाला तर पक्ष विचार करेल भविष्यात काय करायचं. नाही का?
पक्षाचे माजी जे नगरसेवक होते सांगितले गेले ते नेमकं काय आहे?
कोणी कोणी?
जगन
जगन सोनवणे.
जगन सोनवणे ते तोच विषय.
हां, अच्छा, जगनभाई सोनवणे ना, ते आमच्या पक्षातच नाही आहेत ना, राजीनामा दिला कोणाला त्यांनी? मागच्या विधानसभेची निवडणूक भाई जगन सोनवणे यांनी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार निवडणूक लढवली. ते कोणाचे आहेत उमेदवार, कोणत्या पक्षाचे आहेत? ते वंचित बहुजन महासंघाचे आहेत. आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे नाहीच आहे. तर त्यांनी जे राजीनामे दिले ते वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांकडे पाठवावेत, आमचं काही घेणं देणं नाही आहे तसं. 2024मध्येच त्यांची हकालपट्टी करण्यात आली होती. पक्षविरोधी कारवाई केल्यामुळे त्यांची हकालपट्टी करण्यात आली.
केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी साथ घातलेली, कसं बघता?
नुसता साथ घालून चालत नाही. ग्राउंडवर लेवल काय सुरू आहे तुमचं? मी माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा देईन, अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी व्हावा, आम्ही कार्य करा, सुरुवात तर करा ना. नुसतं बोलाचे कडीला बोलाचा भात हे चाललं नाही आता. आणि आम्हाला विचारायची गरज नाही ऐक्य करताना. तुम्ही एक व्हा, आम्ही विलीन होऊन जाऊ त्याच्यामध्ये. आलं का लक्षात? आम्हाला विचारलंच पाहिजे याची काही गरज नाही आहे. तुम्ही एक व्हा, एक झालात की आमचा जो पीपल्स रिपब्लिक पक्ष आहे तो तुमच्या एकीवर विलीन करून टाकू, काय पाहिजे?
आणीबाणीला 50 वर्ष पूर्ण झालेली आहे.
आणीबाणीला 50 वर्ष पूर्ण झालेली आहेत. तो काळ जो होता आणीबाणीचा, आता त्याचा देखील वर्धापन दिवस साजरा केला जात आहे 50 वर्ष पूर्ण झाल्यानंतर. काही गरज आहे का त्याची? विसरून जायला पाहिजे ते आता. आता नवीन नवीन काय सुरू आहे या ठिकाणी? पहलगाममध्ये आमचे इतके लोक मारले गेले, हां, पाकिस्तानचे वक्रदृष्टी आमच्या देशावर आहे, हां, या रिसेंट ज्या घडामोडी आहेत त्याचं काय?
विमान दुर्घटना.
हां,
विमान दुर्घटना.
काल परवा जेवढी भयानक विमान दुर्घटना झाली, 250-300 लोक मारले गेले, हे प्रश्न आहे.
शेतकऱ्यांचा प्रश्न.
आजही शेतकरी आत्महत्या करतात, रोज 2-4 आत्महत्या शेतकऱ्याच्या होतात. पण काय आहे ते आणीबाणीचं समर्थन कोणी केलेलं नाही आहे. पण आणीबाणीचे काय फायदे झालेत, फायदे किती झालेत, तोटे किती झालेत, याचा आकलन तर केलं पाहिजे ना. म्हणजे आणीबाणीचं सुवर्ण महोत्सव साजरा केला जातो ना, 50 वर्ष सुवर्ण महोत्सव म्हणतात ना, सुवर्ण महोत्सव साजरा केला जातो.
हो सर.
हे बंद करावं आता, काही नाही, नवीन काहीतरी काढावं.
साहेब, आपण सांगितलं साहेबांसोबत आपली युती आहे आणि आगामी काळात आपण जर सन्मानजनक स्थिती नाही मिळाली तर सोबळावर लढण्याचा आपण इथं घोषित केलेलं आहे. परंतु ही घोषणा करण्याआधी म्हणजे आपली काही महायुतीचा घटक पक्ष म्हणून शिंदे साहेबांसोबत काही समन्वय बैठक झाली का?
नाही होईल ना, या 2-4 दिवसामध्ये बैठक आहे आमची. काय प्रत्येक पक्ष हे ठरवतो, आम्ही इतक्या जागा लढणार, आलं का लक्षात? युतीमध्ये असे पक्ष ठरवतात. आता अजितदादांनी काही जागाची मागणी केली आहे, शिंदेसाहेबांनी काही जागाची मागणी केलेली आहे, BJPचं आपलं काहीतरी सुरू आहे, तेव्हा आठवले साहेबांनी मागितली आहे महायुतीमध्ये जागा. तेव्हा प्रत्येकाचं टार्गेट ठरलेलं आहे, तेवढ्या जागा जर मिळाल्या नाहीत तर पुढे काय करायचं याचा विचार करू आपण.
म्हणतायत की 10 वर्षापासून देशामध्ये अघोषित आणीबाणी सुरू आहे.
कोण?
संजय राऊत.
संजय राऊत.
संजय राऊतांचे वक्तव्य म्हणजे संजय राऊत जेव्हा BJPसोबत युतीचं सरकार चालवते त्याचं काय? शिवसेना आणि BJPची युतीचं सरकार महाराष्ट्रात होतं, त्यापूर्वी आणीबाणी लागलेलीच होती ना. तेव्हा आपल्या सोयीचं वक्तव्य करणं हे काही बरोबर नाही आहे. संजय राऊतसारखी माणसं विद्वान माणसं आहेत, राजकारणाचा प्रचंड अनुभव त्यांना आहे. असं आणीबाणीच्या संदर्भात असं वक्तव्य त्यांनी केलं. दुसरा हा प्रश्न येऊ शकतो, बा तुम्ही काल त्याच्यासोबत होतात तेव्हा आणीबाणी नाही आठवली तुम्हाला, हां आताच का आठवण राहिली तुम्हाला? असं विचारणारे लोक आहेत का?
ठाकरे बंधू सध्या एकत्र येण्याच्या ज्या चर्चा रंगल्या आहेत त्याबद्दल आपण काय सांगाल?
काय हे अनप्रेडिक्टेबल आहे. मला काय विषय. उद्धवजी ठाकरे आणि राज ठाकरे साहेब यांच्या एकत्र आले तर उद्धव ठाकरेची आणि राज ठाकरेची ला फायदा होईल. पण हे एकत्र येण्याचं ते जोडतात पण महाराष्ट्राच्यासाठी, महाराष्ट्राच्या फायद्यासाठी. पण त्यात हे एकत्र चांगलीच गोष्ट आहे ना, त्यात काय वाईट वाटायचं कारण आहे?